हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
आपण मला या ठिकाणी थोडा वेळ मला आराम करून मी आलो, कारण उन्हामध्ये हेलिकॉप्टरचे पण ए सी बंद होता, इथेही हवा नव्हती आणि टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे थोडा मला त्रास झाला. त्यामुळे मी आपली क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा राजश्री ताईंना विजयी करावं असं आवाहन करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद, नमस्कार. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
उन्हामुळे आदरणीय नितीन गडकरी साहेबांना भोवळ आली आणि त्याच्यानंतर गडकरी साहेबांनी एक स्पिरिट त्यांचा जो आहे, एक त्यांचा जो will power आहे आणि एक मजबूत नेता कसा असतो, त्यांना जशी रिकव्हरी आली ते थोडंसं त्यांना कम्फर्टेबल फील झालं. त्यांनी सांगितलं की मी पुन्हा भाषण करणार आणि खरोखर आमचा नेता एवढ्या ताकदीने पुन्हा ते परत आले, त्यांनी भाषण केलं पुन्हा आणि आमच्या सगळ्या कैलासवासी वसंतराव नाईक साहेबाच्या या कर्मभूमीमध्ये, कैलासवासी सुधाकर नाईक साहेबाच्या कर्मभूमीमध्ये आमच्या सगळ्या लोकांना पुन्हा त्यांनी आव्हान केलं आणि गडकरी साहेबांचं हे टीम स्पिरिट पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला आणि अधिक जोमाने आता भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते काम करतील आणि राजश्री ताईला निवडून देण्याचं आवाहन गडकरी साहेबांनी केलेलं आहे. चक्कर येऊन पुन्हा आमचा नेता परत स्टेजवर येणं आमच्यासाठी अतिशय मोठी बातमी आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.